श्री स्वामी समर्थ महाराज की जय. जय हर शंकर नमामि शंकर शिव शंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिव शंकर शंभो. हे स्वामी भक्तांनो, आपले या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपली सर्वांची दिवाळी कशी गेली? चांगलीच गेली असेल ना, हो ना? तर आज आपण या चॅनेलमध्ये पाहणार आहोत की आपले जेव्हा मन प्रपंचामध्ये रमलेले असते तेव्हा ते नाम घेताना किंवा आपण पूजा करताना ते कुठेतरी भटकते, तर ते स्थिर कसे करावे बरे? हा एका साधकाने आपल्या गुरुवर्यांना विचारलेला प्रश्न आहे. त्याचे उत्तर आज आपण पाहणार आहोत. तरी ते तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावे. आपणास ते खूप छान प्रकारे सांगितलेले आहे. आणि त्याचबरोबर आपण या चॅनेलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब जरूर करावे आणि कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ हे जरूर लिहावे, त्यामुळे आपणा सर्वांचे कल्याणच होईल. तर चला आज आपण पाहूया एका साधकाने गुरुवर्यांना विचारलेला प्रश्न. साधक: गुरुवर्य, आपण हे सांगितले गुरुमंत्राविषयी, परंतु ज्यांना गुरुमंत्र मिळालाच नाही त्यांनी नामसाधना कशी करावी? नामच परमात्मा आहे, त्यामुळे कोणतेही नाम घेतले तरी हे ते भगवंतापाशी पोहोचते. पण मग सर्वसामान्य साधकांनी साधना कशी करावी? प्रपंचामध्ये त्यांचे मन रमलेले असताना जेव्हा ते नाम घेताना भटकते तेव्हा ते स्थिर कसे करावे बरे? तर गुरुवर्यांनी किती छान उत्तर दिले आहे बरं का. सर्वसामान्य गुरुवर्य म्हणतात, सर्वसामान्य साधकांनी साधनेचा विचार करताना त्या भगवतीचा आधार घ्यावा. बुद्धीने निश्चय करायचे की मला संसारामधून परमार्थाकडे जायचे आहे. उगीच चिकित्सा करण्यात वेळ न दवडता जिथे तिथे फक्त त्या परमात्म्याचे वास्तव्य आहे हे समजावे. जसे की तुला तुझ्या स्वामींचे वेड आहे म्हणून प्रत्येक अस्तित्वात स्वामींचेच वास्तव्य आहे. बरेच जण स्वामी खरंच आहेत का या विषयातच अडकतात. जसं आपण जेवण बनवले व त्यात मीठ घातले की नाही हे बघण्यासाठी आपल्याला ते जेवण चाखावे लागते, त्याप्रमाणे स्वामी आहेत हे समजण्यासाठी आपल्याला अध्यात्माची म्हणजेच नामाची चव चाखावीच लागेल. स्वामींना आपल्या जीवनात अनुभवावे लागेल. निर्गुण आणि निराकार स्वरूपातील परमेश्वराला सगुण रूपात म्हणजेच स्वामी रूपामध्ये आणावेच लागेल. त्यानंतर साधनेमधून जन्ममृत्यूच्या चक्रव्यूहामधून मुक्त करण्याची गुरूंची भेट होतेच. बदल हा आपण आपल्यामध्ये करायचा असतो. स्वामींचा विसरच पडू द्यायचा नाही. स्वामींचे नामच आपल्या आत्म्याशी एकरूप करून ठेवायचे.
स्वामीच माझे सर्वस्व, स्वामीच माझे माता पिता, मी स्वामींचे लेकरू, स्वामी माझे अन्नदाता, स्वामीच माझी करमणूक. स्वामी ठेवतील तसे राहण्याचा प्रयत्न करावा. सुखामध्ये त्यांचे उपकार मानावेत तर दुःखामध्ये देखील त्यांचे आभार मानावेत. दुःखामध्ये आभार का बरे आता? तर आपले भोग भोगण्यासाठीच स्वामी महाराज आपल्याला दुःख देतात. परंतु जितका पगडा नामाचा भारी असतो तितकेच स्वामी आपल्याला ते दुःख सोसण्याची ताकद देतात. निर्गुण ईश्वराकडे जाण्या अगोदर सगुणातील स्वामींची कास धरावी, कारण स्वामी नामाशिवाय ईश्वर प्राप्तीचा मार्ग सोपा नाही. अध्यात्म एखाद्याला सांगून समजत नाही, तर त्याच्या नामाद्वारे अध्यात्माचे अनुभव घेऊनच त्याची प्रचिती येते. अध्यात्माबद्दल लिहिलेले वाचणारा समजून घेताना त्याची प्रचिती येते. अध्यात्माबद्दल लिहिलेले वाचणारा समजून घेताना तंतोतंत तसेच वागेल याची शाश्वती नाही. एखाद्याला जर मी अमके वागलो आणि मला अमुक अनुभव आला हे सांगितल्यावर त्याला देखील अनुकरण करून अगदी तसाच अनुभव येईल याची खात्री नाही. कारण कदाचित तो अनुभव आला म्हणून केलेली उपासना ही वासना म्हणून गणली जाऊ शकते. साधना काही मिळावे म्हणून करू नये, तर मनाच्या शांतीसाठी करावी, स्वतःसाठी करावी, स्वतःमध्ये असलेल्या स्वामींसाठी करावी. स्वतःमधले स्वामी ओळखायचे असतील तर वासना कमी करणे गरजेचे आहे. वासना समूळ नष्ट करण्यासाठी नामस्मरण होणे गरजेचे आहे. मायारूपी वासनेला नामरूपी अभिषेकाची संततधार आपण जर सोडत राहिलो तर वासना ही लोप पावणारच ना. संसार ही सर्वात मोठी वासना आहे, त्यामुळे ही वासना भोगूनच संपवावी. म्हणून संसारामध्ये येणारे चढ उतार हे दुःख समजूनच त्यावर साधनेची संततधार सोडावी. पर्यायी नामाची आसक्ती वाढते. नामामुळे संसार भोगण्याची भोगण्याची वेळ बळ येते. नामामुळेच संसाराचे रूपांतर परमार्थामध्ये होते. सुरुवातीला प्रपंच बराच वाटतो, परंतु नंतर मात्र तो कंटाळवाणा होतो. याचे मुख्य कारण म्हणजेच प्रपंचामध्ये असलेली आसक्ती होय. प्रपंचामध्ये मनुष्य विविध प्रकारे आसक्तीमध्ये अडकून विविध व्याधींनी ग्रासला जातो आणि तेव्हा तो प्रपंचामध्ये स्वतःला फक्त ओढत जगत असतो.
तो फक्त स्वतःच्या सुखाचाच विचार करतो. त्यामुळे असा प्रपंच हा आत्मघातकी असतो. जरी तो आपल्या सर्वसामान्य मनुष्यास लक्षात येत नसला तरीही तोच जीवनात त्रासदायक ठरतो. संसाराचे हाव पूर्ण झाले की त्यावेळेस तो पूर्णतः प्रपंचामधून तृप्त झालेला असतो आणि अशा परिस्थितीत तो स्वतःला हरलेला असतो. मग एखादा जोडधंदा करावा तसा तो परमार्थाकडे वळतो. मागील प्रापंचिक घटना, पुढील काळजी यामधून तो नामाकडे वळतो. अस्थिर अशा मनाला नामाद्वारे स्थिर करण्याचा तो प्रयत्न करतो, परंतु व्याधी मात्र त्याचा पाठलाग सोडत नाहीत. प्रापंचिक सुखदुःखामध्ये होरपळून निघालेला साधक जोपर्यंत विचय विषयांशी आसक्ती जोडत नाही तोपर्यंत काळजी करणे सुटत नाही. आणि जर तो काळजीच करत राहिला तर नामावर त्याचा पगडा कसा बरं राहील? कारण काळजीमुळे त्याला मानसिक ताण येतो आणि मानसिक ताणामुळे शारीरिक त्रासाला सुरुवात होते आणि शारीरिक त्रासाला सुरुवात झाली की मनुष्य नामापासून दुरावला जातो. व्याधींना आपण वश न होता आपण नामामध्ये रममाण झालो की आपोआप नाम आपल्याला आपलेसे करते आणि नामाने आपल्यावर वश केल्यावर आपोआप आपली काळजी मिटते. काळजी संपली की व्याधी संपतात, पण तोपर्यंत नाम अंतःकरणात भिनणे गरजेचे असते. मी म्हणजे मी नसून स्वामीच साधना घडवीत आहेत ही भावना कायम मनामध्ये ठेवावी. स्वामीच जीवनाचे सूत्रधार असून प्रारब्ध देखील तेच बदलणार. त्यासाठी मला त्यांच्या नामाचा शिक्का आवश्यकच आहे, नाही का? या प्रारब्धरूपी प्रपंचामध्ये नामस्मरण करताना चित्त एकाग्र होतच नाही. नामस्मरण होण्याऐवजी आपले मन मात्र नाना विचारांची देवाणघेवाण करते, कारण आपणच त्या विचारांच्या मागे असतो. सतत मनात सुरू असलेले विचार अचानक थांबतील कसे? तर आपणच त्यांच्या मागे जायचे नाही. चंचल मनाला भटकू द्यायचे नाही. त्याला स्थिर करण्यासाठी नामाचा वापर करायचा. नामस्मरण करताना आपल्याला ऐकू येईल इतक्या मोठ्याने करावे, जेणेकरून मनावर नियंत्रण ठेवता येईल. नाम सहज घ्यावे, ते स्वामीचरणी लीन करावे. न राहिलो मी तुझा, न तू माझा राहिला, प्रपंचातील चंचल हा देह मी तुझ्या नामात वाहिला. हीच भावना ठेवून, हीच कल्पना करून अखंड नामस्मरण सुरू करावे. एखादे लोणचे जसे मुरवतात ना, तसेच नाम हृदयी भिनवावे. म्हणजेच चित्त स्थिर होऊन नाम घेताना मन भरकटण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. किती छान सांगितले आहे नाही का गुरुवर्यांनी?
तर आपणही नामस्मरण सतत चालू ठेवावे, त्यामुळे आपणा सर्वांचे कल्याणच होईल, घरात सुख शांती समृद्धी येईल, त्याचबरोबर आनंदाचे भरभराटीचे योग येतील आणि आपण नेहमी श्री स्वामी समर्थ यांच्या सेवेत लीन राहावे. आपण कधीतरी असंच आप हे करूया, लाईव्हमध्ये श्री स्वामी समर्थ यांचा जप घेऊया, त्यामध्ये तुम्ही सुद्धा सामील व्हावे अशी मी आपणास विनंती करते. आणि ही आजची केलेली सेवा मी श्री स्वामींचरणी लीन करते, तर ती त्यांनी स्वीकारावी. काय चुकलं असेल तर मला माफ करावे अशी मी त्यांना विनंती करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.